वाटाड्या न घेता गुगल मॅपचा आधार घेत माणिकगडावर ट्रेकिंगसाठी गेलेल्या प्राध्यापक सुनील पटेल आणि त्याचा मित्र अमित कोटियन हे गड उतरताना वाट चुकल्याने भरकटले होते. परंतु मदत पथकाशी संपर्क झाल्याने जवळपास 4 तासानंतर दोघांनाही सुखरूप खाली आणण्यात आले. खालापूर तालुक्यातील माणिकगड ट्रेकर्सचे नियमित आकर्षण राहिले असून शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येने ट्रेकर्स माणिक गडावर येतात. गडावर जाण्यासाठी खालापूर तालुक्यातील वाशिवली वडगाव येथून पायवाट असून दुसरी पायवाट जांभिवली गाव, पनवेल तालुका हद्दीतून आहे. रविवारी पहाटे गोरेगाव कांदिवली येथील सुनील पटेल आणि त्यांचा मित्र अमित यांनी जांभिवली गावात त्यांची वाहने उभी करून ट्रेकिंगला सुरुवात केली. गडाच्या माथ्यावर गेल्यानंतर काही वेळ फिरल्यावर त्यांनी 11:30च्या सुमारास गड उतरण्यास सुरुवात केली. परंतु गड उतरताना चुकीच्या वाटेने आल्याने ते दरीमध्ये उतरले. वाट चुकल्याचे लक्षात येताच घाबरलेल्या प्राध्यापकांनी महाराष्ट्र रेस्क्यू टीमशी संपर्क साधत मदत मागितली. महाराष्ट्र रेस्क्यू टीमने यशवंती हायकर्स खोपोली यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी गडाचे वाटाडे शिवाजी देशमुख यांना मदतीसाठी जाण्यास सांगितले. दोन ट्रेकर्स वाट चुकले असून त्यांना मदतीची गरज असल्याची माहिती या भागातील सामाजिक कार्यकर्ते सुरेश पाटील आणि अपघातग्रस्त मदत पथकाचे गुरुनाथ साठेलकर यांना मिळाल्यानंतर मदतीसाठी तातडीने सूत्र हलवली. शिवाजी देशमुख यांनी हरवलेल्या पर्यटकांशी संपर्क साधत ते कोणत्या ठिकाणी आहेत त्याचा अंदाज घेतला. प्राध्यापक सुनील पटेल यांनी पाण्याचा जुना मार्ग असल्याची खूण शिवाजी देशमुख यांना सांगितल्यानंतर गडाची पूर्ण माहिती असलेल्या देशमुख यांनी तयारीनिशी गड चढण्यास सुरुवात केली. तास दीड तासात ते सुनील आणि अमित पर्यंत पोहोचले. तोपर्यंत खाण्याचे साहित्य आणि पाणी घेऊन गजानन पारधी, गुरुनाथ साठेलकर, राजेश पारठे, अमोल कदम, अमोल ठकेकर देखील पोहोचले. मदत पथकाने भरकटलेल्या दोघांना सुखरूप खाली आणले.
नमस्कार, जय शिवराय. धन्यवाद खालापूरकरांचा. तर आम्ही दोघे होते आणि ट्रेल विसरले होते, पण ही लोक आली पाणी घेऊन, नाश्ता घेऊन आणि त्वरित म्हणजे 45 मिनिटात सगळे वरती होते आणि आम्हाला एकदम सेफ्टी म्हणून सेफ खाली आणलेलं आहे. धन्यवाद त्यांचा, खूप खूप आभार आणि असंच काम करत राहा.
जय शिवराय.
जय शिवराय.
आज लोणावळ्याच्या शिवदुर्ग मित्रमंडळाचे सुनील गायकवाड यांनी मेसेज दिला की माणिक गडावरती दोन पर्यटक अडकलेले आहेत, ते वाट चुकलेले आहेत, त्यांना मदतीची आवश्यकता आहे. आम्ही सर्वजण खालापूरकर, फक्त एकाच टीमचे नाही, बऱ्याच वेगवेगळ्या टीमचे आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आणि आमच्या समोर एकच ध्येय होतं की या पर्यटकांना सुखरूप सुखरूप आणायचं होतं. त्यांना आपण प्रथमतः विचारलं की त्यांना काय अडचण वगैरे आहे का, त्यांच्याकडे पाणी, खाण्याच्या वस्तू वगैरे आहेत का, हे सगळं विचारलं. आणि त्याच्यानंतर आपण सर्व तयारीनिशी वरती गेले आणि सगळे आमचे हे यंग जनरेशन पहिले वर पोचलं आणि त्यांनी त्यांना अगदी सुखरूप खाली आणलेलं आहे आणि त्यांना एक अशी जाणीव करून दिलेली आहे की वाट चुकले म्हणून नाही, तर एक वेगळी भेट या ठिकाणी त्यांची आमची व्हायची होती, म्हणून हा योग घडून आलेला आहे. धन्यवाद. जय शिवराय.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.